जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत हिरवडीच्या खताबद्दल. या शेतामध्ये हिरवडीच्या खतामध्ये बोरू या पिकाची लागवड केलेली आहे. याचे एकरी बियाण्याचे प्रमाण, पाणी व्यवस्थापन आणि काढणी त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये आपण बोरूची लागवड केलेली आहे. बियाण्याचे प्रमाण जर बघितले तर एकरी 20 किलो आपण बियाणे इथे वापरलेले आहे आणि आपण डायरेक्ट इथे आपण ट्रॅक्टरद्वारे पेरणी केलेली आहे. तुम्ही बघू शकता, जशा प्रकारे आपले गहू पीक आपण पेरतो तशा प्रकारे इथे तेवढ्याच अंतरावर या बोरूची आपण पेरणी करून घेतलेली आहे. एकरी आपण 20 किलो येथे बियाणे वापरलेले आहे. बियाण्याची संख्या आपण जास्तीत जास्त हिरवळीचे खत होईल त्यामुळे आपण बियाण्याची संख्या एकरी 20 किलो ठेवलेली आहे. याचे जर पाणी व्यवस्थापन बघितले तर आपल्या जमिनीनुसार आपल्याला याला पाणी व्यवस्थापन द्यायचे आहे. त्यामध्ये आपण नेहमी आपल्या जमिनीत ओलावा ठेवायचा आहे. आपल्याला 7 ते 8 पाड्या आपल्याला इथे स्प्रिंकलरद्वारे पाणी द्यायचे आहे. आणि याची काढणी जेव्हा 1 ते 1.5 महिन्यात आपले पीक होईल आणि थोडेफार पिवळे फुल याला येईल त्यावेळेस आपल्याला येथे रोटावेटरद्वारे आपल्याला या पिकाची काढणी करायची आहे. त्यामुळे हिरवळीचे खत आपल्या जमिनीत तयार होईल. या पिकाचे जर फायदे बघितले तर भरपूर असे फायदे या हिरवळीच्या खताचे आहे. यामुळे आपली जमिनीची सुपीकता वाढते, अन्नद्रव्याचे मोठ्या प्रमाणात पिकाला आपली उपलब्धता होते, जमीन नरम राहते आपली आणि सूक्ष्मजीव भरपूर आपल्या जमिनीत तयार होतात, गांडूळ मोठ्या प्रमाणात तयार होतात या हिरवळीच्या खतामुळे. तर कमी खर्चिक आणि रासायनिक खताला पर्याय म्हणून आपण कमी रासायनिक खत आपण या बोरू पिकानंतर आपण वापरले तरी आपल्याला उत्पन्नात कमतरता भासवणार नाही आणि आपली जमिनीची सुपीकता जरी टिकून राहील. तर भविष्यासाठी आणि सध्या जर परिस्थिती आपण बघितली तर रासायनिक खताचे भाव त्या तुलनेत आपल्याला दरवर्षी हिरवळीच्या खताचा पर्याय खूप सोपा आणि कमी खर्चिक आपल्याला पाहायला मिळतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या प्रयोगशील शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.